Corner YouTube चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्या पाठोपाठ माझा लाडका शेतकरी योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना तब्बल 10,000 रुपयांचा फायदा या योजनेद्वारे होणार आहे. कशा पद्धतीने याद्वारे अर्ज करायचा, कशा पद्धतीने सर्व काही व्हिडिओ मध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. परळी तालुक्यातील कृषी महोत्सवाच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की लाडका शेतकरी योजनेची. या घोषणा केल्याच्या नंतर शेतकऱ्यांचे आणि सामान्य जनतेची मोठी उत्सुकता सुद्धा निर्माण झालेली आहे. लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी खास डिझाईन करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून 3,000 रुपये दिले जातात आणि हा हप्ता 2 टप्प्यात देण्यात आलेला आहे आणि 1,500 रुपये जे आहेत ती इतकी रक्कम महिलांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. महिलांनी जर 8 तास काम केल्यानंतर त्यांना या योजनेअंतर्गत मानधन मिळते. हे मानधन 6 महिन्यासाठी दिले जाते आणि यामुळे महिलांना आर्थिक स्थैर्य सुद्धा मिळत असतं. तसेच शेतकरी मित्रांनो, नवीन एक कापूस आणि सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना थोडा दिलासादायक अशी बातमी आहे की त्यांना जे अनुदान आहे ते अनुदान वितरण्यास जे पोर्टल आहे ते पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. आपण जर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ सुद्धा कापूस आणि सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांसाठी शासनाने एक विशेष योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतियोगिता 5,000 रुपयाचे अनुदान सुद्धा देण्यात येणार आहे. अनुदान जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मिळू शकतं आणि शासनाच्या निर्णयानुसार हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात म्हणजेच DBT मार्फत बँक खात्यात जमा होणार आहे. DBT मार्फत आधार संलग्न बँकेमध्ये. हे एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी शेतकरी मित्रांनो. तसेच ठिबक आणि संच यांत्रिकरण यांचा सुद्धा तुम्हाला शेतकरी मित्रांनो लाभ होणार आहे. तसेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना की ई पीक पाहणी गेल्या वर्षी केली नसेल तरीही तुम्हाला हे जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे. या परळीमध्ये जे कृषी महोत्सव झालं त्यामध्ये मुख्यमंत्री बोलत असताना त्यांनी ते सांगितलेलं आहे की ई पीक पाहणी करण्याची असेल, केलेली नसेल तरी तुम्हाला जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे. एक महत्त्वाची सूचना दुसरी की जर आतापर्यंत तुम्ही ई पीक पाहणी या 2024-25ची केली नसेल तर करून घ्या, जेणेकरून आपल्या पुढील जे लाभ आहे ते लाभ मिळू शकतो. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.